नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांच्या पालकांना, अखेर तो क्षण आला आहे ज्याची तुम्ही गेले कित्येक दिवस आतुरतेने वाट पाहत होता. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाचा दहावीचा निकाल आज दुपारी एक वाजता जाहीर होत आहे. काही दिवसापूर्वीच बारावीचा निकाल लागला होता आणि तेव्हापासूनच दहावीच्या विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. तुमची ही प्रतीक्षा आता संपली आहे. हा निकाल नेमका कुठे आणि कसा पाहाल, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आज दुपारी ठीक एक वाजता तुम्ही दहावीचा निकाल ऑनलाईन पाहू शकता. त्यासाठी महाराष्ट्र बोर्डाने आणि इतर काही संकेतस्थळावर सोय केली आहे. तुम्हाला फक्त तुमचा सीट नंबर तयार ठेवायचा आहे. तुम्ही खालीलपैकी कोणत्या वेबसाईटवर जाऊन तुमचा निकाल पाहू शकता? Results dot digilocker dot government dot in, S S C result dot Maha S S C board dot in, S S C result dot M K C L dot O R G, results dot target publications dot O R G. या वेबसाईटची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिली आहे. या वेबसाईट्सवर गेल्यानंतर तिथे दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचा रोल नंबर भरा. त्यानंतर तुम्हाला तुमचा रिझल्ट स्क्रीनवर दिसेल. हा निकाल ऑनलाईन पाहिल्यानंतर तुमच्या मार्कशीट तुमच्या शाळेमध्ये वितरित केल्या जातील. दहावीचा निकाल लागल्यानंतर पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे अकरावीसाठी कॉलेजमध्ये प्रवेश घेणे. पण यंदा महाराष्ट्र सरकारने विद्यार्थ्यांची सोय लक्षात घेऊन एक चांगला निर्णय घेतला आहे. आता अकरावीची संपूर्ण प्रवेश परीक्षा ऑनलाईन करण्यात आली आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला प्रवेशासाठी कॉलेजच्या बाहेर रांगेत उभे राहण्याची गरज नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वर्षभर खूप मेहनत घेतली आहे आणि आज त्या मेहनतीचे फळ मिळण्याची वेळ आहे. निकालाचा कोणताही ताण घेऊ नका. मिळालेल्या गुणांचा स्वीकार करा आणि पुढे नेमके काय करायचं आहे याचा सकारात्मकतेने विचार करा. लक्षात ठेवा, हा निकाल तुमच्या भविष्यासाठी एका मोठ्या प्रवेशाची फक्त सुरुवात आहे. कमी मार्क्स मिळाले तर निराश होऊ नका, कारण मार्क म्हणजे तुमचं संपूर्ण भविष्य नाही. तुमच्यामधील क्षमता आणि कौशल्य ओळखून तुम्ही कोणत्या क्षेत्रात यशस्वी होऊ शकता याचा विचार करा. तर मंडळी, आज दुपारी एक वाजता तुमचा रोल नंबर तयार ठेवा आणि वरील लिंकवर क्लिक करून तुमचा निकाल पाहायला विसरू नका. तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या निकालासाठी खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ जे दहावीत असतील त्या सर्वांसोबत शेअर करा आणि निकाल पाहताना काही अडचण आल्यास कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.